सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या कथेचा एकोणीस भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रुसलेल्या कोमलवर राहुलने प्रेमाचा वर्षाव केला आणि ती त्याच्या कुशीत शिरली आणि म्हणाली, अहो राहुल, खरोखर सांगू का, मी थोडा आळसच करायला लागली होती, पण बरं झालं तुम्ही वेळीच मला समज दिली. आणि असं चार चौघात गेल्यावर आपल्या मुलानं असं वागणं बरोबर दिसत नाही ना हो, याची जाणीव मलाही झाली. आणि ते आईबाप म्हणून आपल्याला किती अपमानास्पद वाटतं. राहुल म्हणाला, आता कसं बरोबर बोललीस बघ बरं. तसं त्याच्यावर संस्कार करण्याची जबाबदारी माझीसुद्धा आहे, पण मी त्यासोबत जास्त वेळ नसतो ना गं, त्याच्यासोबत तर तू असतेस, म्हणून मला असं वाटतं की तुझा त्याच्यावर धाक असावा. माझं काही नाही गं, त्याला समजायला लागलं की मी एका फटक्यात त्याला सरळ करू शकतो. मलाही त्याचं हे वागणं आवडत नाही, पण मारून त्याला समजावण्यापेक्षा तू जरा प्रेमानं समजावशील म्हणून जास्त जबाबदारी मी तुझ्यावर टाकली आहे. तसं तू समजू नकोस की त्याच्या संस्काराची जबाबदारी तुझ्या एकटीची आहे आणि मी मात्र काहीच जबाबदारी घेत नाही. पण मलाही टेन्शन येतं, म्हणूनच मी अर्जुनसमोर हा विषय काढला. आणि तुला राग नाही ना आला गं कोमल? कोमल म्हणाली, राग कशाला येईल, ते कोणी परके आहेत का? आणि उलट त्यांच्याकडूनच आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे. आशू बघा किती शहाणा आहे. राहुल म्हणाला, हो, पण आज जशी वागलीस तशीच कंटिन्यू वागत राहा. लगेच ढिल्ली पडू नकोस पुत्रप्रेमापुढे, नाहीतर तो पुन्हा तुझा स्वभाव हेरेल. त्याला आपणच मारून गोड बोलून सांभाळायचं आहे. बघितलंस ना अर्जुन समोर त्यानं कसा लगेच पवित्रा बदलला, याचा अर्थ नीतू खूप स्मार्ट आहे आपला. कोमल म्हणाली, नाही, आता त्याच्यावर मी दुर्लक्ष करणारच नाही. पण कसं असतं ना हो, Ashu same to same Arjun जिजूसारखा झाला ना, दिसायला, बोलायला, वागायला. राहुल म्हणाला, अगं आता ते अनुवंशिकतेवर डिपेंड असतं. मी सुद्धा लहानपणी नीतूसारखाच कडकडा होतो. आईला विचार ना, ती बघ सांगेल तुला. माझी तब्येतसुद्धा अशीच होती. कोमल आता थोडी हसली आणि लाजली. राहुल म्हणाला, का गं हसतेस का आणि लाजतेस काय? कोमल तोंड लपवून म्हणाली, काही नाही. आणि राहुल तिला म्हणाला, ए असं नाही, तुझ्या मनात काहीतरी आलेलं आहे, चल बोल पटकन. कोमल म्हणाली, काही नाही राहुल, जाऊ द्या. राहुल म्हणाला, आता बोलतेस की तुझा अधिकार काढून घेऊ मला राहुल म्हणण्याचा, फक्त अहो म्हणायला लावीन मयुरी वहिनीसारखं. कोमल म्हणाली, आता हा कसला रूल? आणि मी म्हणेन तुम्हाला फक्त अहो, काही नाही प्रॉब्लेम मला.
मग राहुल तिला आणखीन एका कुशीवर वळवत मिठीत पकडत म्हणाला, तुझ्या आईच्या गावात सांग बरं पटकन काय म्हणालीस, का हसतेस? मग तो तिला खूप गुदगुल्या करायला लागला. मग कोमल म्हणाली, अहो काही नाही, तुम्ही म्हणाला ना आत्ता की तुम्ही लहानपणी नीतूसारखे कडकडे होता आणि त्याच्यासारखेच असं अंग काठीने होता शिडशिडीत, मग आता असे पहिलवानासारखे कसे भरलेले शरीराचे, असं म्हणायचं होतं मला. राहुल आता हसला आणि तिला घट्ट मिठीत दाबली त्यानं. अगदी तिची छाती त्याच्या छातीला खूप जोरात प्रेस झाली. तसं तिच्या शरीरात पुन्हा रोमांच लहरी उसळायला लागल्या. आणि राहुल म्हणाला, अगं जसं कळायला लागलं तसं म्हटलं, असा जर शिडशिडीत राहिलो तर आपल्याला बायको कोण देणार? बायकांना तर बळकट शरीराचे पुरुष लागतात ना, जेणेकरून प्रेशर जास्त पडावं. आणि माझं प्रेशर ओके आहे ना, बघ म्हणजे तुला झेपेल असं सांग, कमी जास्त करता येईल. मग सकाळचं दूध कमी करतो किंवा वाढवतो. कोमल आता खूप लाजली आणि म्हणाली, गप्प बसा ना राहुल, मला लाज वाटते. राहुल म्हणाला, आता कशाला लाजतेस, आता झालं सगळं, लाजण्याचे दिवस गेले. पण कोमल, माझी एक इच्छा आहे, मलाही तुझ्यासारखी एक गोरी गोमटी स्वीट अशी मुलगी हवी आहे, मिळेल का? कोमल म्हणाली, आधी नीतूला मोठं होऊ द्या ना, तोच किती दमवतो. पण मला सांगा, आताही जरी मुलगी झाली आणि ती अशीच काळी झाली तर काय करायचं? तिचं लग्न तरी होईल का रंग बघून? राहुल म्हणाला, आता नाही होणार काळं बाळ. जो काही तुझ्या गर्भाशयातला काळा रंग होता तो सगळा या भाड्यानं चाटून पुसून सोबत घेऊन आला आहे. त्यामुळे आता नितळ स्वच्छ पांढरी शुभ्र तुझ्यासारखी मुलगीच होणार. <laughs> कोमल म्हणाली, मग आपण नक्की यावर विचार करू. आणि असं म्हणून दोघेही झोपले. मग राहुल पुन्हा हळूच विषय काढत म्हणाला, काय ग कोमल, तुझे बाबा मिलिटरीत होते ना? ती म्हणाली, हो. मग राहुल म्हणाला, मग ते घेतच असतील की, असं म्हणून त्यानं अंगठ्याचा इशारा केला. कोमल सहज म्हणाली, हो घेतात की, आम्हाला माहीत आहे. आणि आम्हीच बाबांच्या हाताखाली बर्फ दे, पाणी दे, चकणा दे असं करायचो. त्यांना मिलिटरीतली सवय आहे ना, आणि ती अशी जात नाही. पण आमचे बाबा प्यायचे, पण अजिबात कळू द्यायचे नाहीत की त्यांनी घेतली आहे, आणि लिमिटमध्ये असायचे. आणि हे ऐकून राहुलचा जीव भांड्यात पडला आणि म्हणाला, चला बाबा वाचलो, म्हणजे लिमिटमध्ये असल्यावर सगळं चालतं, आत्ता हरकत नाही. तिनं त्याच्याकडे चमकून पाहिलं आणि म्हणाली, कशाची हरकत नाही? आणि राहुल तिला मिठीत घेऊन म्हणाला, काय नाही काय नाही, आता झोपायला हरकत नाही असं म्हणालो ग, आता झोप. ती म्हणाली, नाही नाही, मला सांगा, तुम्ही नक्कीच दुसरं काहीतरी बोललाय. राहुल म्हणाला, अगं नाही ग बाई, आज ना पार्टीमध्ये ॲनिव्हर्सरी सुद्धा तुझ्या बाबांना मी थोडी घेताना बघितलं, म्हणून खरं खोटं करण्यासाठी विचारलं, तर ते खरंच निघालं की. आणि कोमल म्हणाली, असं का? राहुल म्हणाला, हो असंच, चला झोपा आता, मला सकाळी लवकर मळ्यात जायचं आहे. आणि ऐक, आम्ही आता महाबळेश्वरला जाणार आहे, यावेळी माझे कपडे प्रेस करून ठेव.
कोमल म्हणाली, काय हो सारखं सारखं तुम्ही रॉयल बॉईज पळत असतात इकडून तिकडे, आम्हाला पण संधी द्या की जरा. राहुल म्हणाला, आता मी काय करू, तूच लीडर आहेस ना तुमच्या रॉयल लेडीज गँगची, मग तू पण खूपच लूज आहेस. आमचा लीडर बघ तुझा जीजू कसा ॲक्टिव्ह असतो. कोमल म्हणाली, आता ठीक आहे, मी सगळ्या जणींना गोळा करते आणि आमचं पण गेट टुगेदर ठरवते. आम्ही नाही कुठे जाणार बाहेर, कोणाच्या एकाच्याच घरी जाणार. मग पण आम्हीही खूप दिवस झाले भेटलो नाही, गप्पा मारल्या नाहीत. राहुल तिला मिठीत घेत म्हणाला, तुम्हाला कोणी अडवलं आहे, करा तुम्हाला काय करायचं ते, आम्ही आपलं ड्रायव्हरसारखं सोबत आहोतच की. मग तिने मनात ठरवलं आणि आता आपणही रॉयल लेडीज भेटायचं. आणि मग दोघेही झोपले. मग आता इकडे सकाळी सकाळी रोजचं दृश्य, किचनमध्ये मयुरी. मग अर्जुनराव गेले आणि त्यानं तिला पाठीमागून मिठी मारली आणि म्हणाले, गुड मॉर्निंग बायको. ती त्याला पटकन गुड मॉर्निंग म्हणाली आणि पोटात गुद्दा मारून कोणी बघायच्या आतच त्याला बाजूला ढकलला आणि मनात म्हणाली, रात्रभर जवळ असते यांच्या मी, तरीही रोज सकाळी येऊन किचनमधली मिठी काही सुटत नाही स्वारींची. लग्न झाल्यापासून आणि जेव्हापासून तिनं त्याचा स्वीकार केला तेव्हापासून अगदी तो जवळ नसला तरच हा अपवाद, पण रोज त्याचीही किचनमध्ये ठरलेली मिठी आणि सकाळी सकाळी आंघोळ करून आलेली मिठी कंपल्सरी असायची. आणि त्यानं मिठी नाही मारली तर तिलाच खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं. मग त्यानं एक ॲपल घेतलं आणि दोघेही खात बसले. इतक्यात आशू आला आणि त्यानं एक फोड उचलली. अर्जुनरावांनी मयुरीला खायला घातलं. हे बघून आशू म्हणाला, बाबा मला पण चारा ना एक घास. आणि अर्जुनराव म्हणाले, आशू तुझा तू खा बरं, मला माझ्या बायकोची काळजी घ्यायची आहे. आणि मयुरी म्हणाली, अर्जुनराव बायको तेवढी तुमची आणि मुलगा कोणाचा आहे मग? आणि अर्जुन आशूकडे बघून म्हणाला, काय रे कोणाचा आहेस तू? तसं मयुरीने त्याच्याकडे खूप चकित होऊन बघितलं आणि म्हणाली, काय म्हणालात तुम्ही? तुम्हाला लाज वाटते का बोलायला? स्वतःच्याच मुलाला विचारते की कोणाचा आहेस तू? तो काय लोकाचा आहे का? तुमचंच लेकरू आहे की. मग मागता एवढं कौतुकानं तर एक घास चारावा की. आणि अर्जुनराव हसून त्याला म्हणाले, आशू खरंच तू माझा आहे का? तसं मयुरीने आता त्याच्यावर उलातनंच उगारलं आणि म्हणाली, अहो असला फालतू जोक करायचा नाही हा, सांगून ठेवते. काहीही काय बोलता हो तुम्ही? अगदी तुमच्या तोंडातून पडल्यासारखं दिसतो की तो. तुम्हाला कोणीच ओळखत नाही असे सुद्धा तुम्हा दोघांना एकत्र बघितलं की सांगतील की हा तुमचाच आहे. तरीही विचारताय का की तू कोणाचा आहेस? लाज वाटते का तुम्हाला बोलायला असलं?
अर्जुनरावांनी आता हसूनच जीभ चावली आणि म्हणाले, तुला गॅरंटी आहे ना तो माझा आहे, मग कशाला इतकं स्पष्टीकरण देत बसतेस? आणि मयुरीचं पुन्हा डोकं सरकलं. गॅरंटी आहे का म्हणजे? आता यात शंका घेण्यासारखं काय आहे? जाऊ दे, यांच्या ना नादी लागायला नको, बहुतेक आज सकाळी सकाळी यावरूनच माझं डोकं खातील, असं म्हणून ती गप्प बसली. मग अर्जुनराव म्हणाले, अगोदर त्याची बायको आल्यावर तोही त्याच्या बायकोला भरवत बसेल की नाही? का माझ्याकडे येईल मला भरवायला? मला तर माझी बायकोच भरवणार ना शेवटपर्यंत, मग मी तिचेच लाड केले पाहिजेत की नाही? आणि आशू म्हणाला, करा करा, बायकोचेच लाड करा, असं म्हणून रुसून बसला. आणि त्याचे फुगलेले गाल पाहून अर्जुनराव हसले आणि त्याला घास भरवायला गेले. तसा तो म्हणाला, नको मला, खा तुम्हीच. अर्जुन हसला आणि म्हणाला, आशू बाकी तू सगळा माझ्यासारखा आहे, पण फक्त एक गोष्ट तू तुझ्या आईकडून घेतलीस बघ, आईसारखा सतत गाल फुगवून बसतो, असं म्हणून त्याची पप्पी घेतली आणि आशूनं गाल पुसला. अर्जुनराव म्हणाले, अरे मी काही गुटखा नाही खाल्ला जी माझी घाण लागेल तुझ्या तोंडाला, असं म्हणून त्याला उचलून त्यांनी किचनमध्ये आणला आणि म्हणाले, ए मयू बघ ना किती सुंदर पप्पी लागते याची, घे ना एक तू पण. ती म्हणाली, राहू द्या नको. अर्जुनराव म्हणाले, अगं बघ तरी किती सुंदर लागते, असं म्हणून आशूचं तोंड तिच्या तोंडासमोर घेऊन गेला आणि तरीही ती घेतच नव्हती. आणि अर्जुन म्हणाला, बघ आशू, तुझ्या आईचा तुझ्यावर प्रेम नाही. मग तिने शेवटी न राहून आशूची पप्पी घेतली आणि अर्जुनरावांनी मोके पे चोका मारत तिचीही लगेच एक पप्पी घेतली आणि म्हणाली, ही पण छान आहे तशी, नाद खुळा. आणि ती डोळे मोठे करून म्हणाली, निर्लज्ज कुठले. आणि मग आशू म्हणाला, बाबा तुमचे काटे टोचतात मला. अर्जुन म्हणाला, आशू तू थांब थोडे दिवस, मग तुला सुद्धा काटे उगवतील बघ. तो म्हणाला, नाही मला नाही येणार दाढी. अर्जुन म्हणाला, तू नक्की मुलगाच आहेस ना, बघू बघू, नाहीतर भलतंच निघायचं काहीतरी. मयुरीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, अहो तो लहान आहे, त्याच्या बोलण्याचं काय इतकं सिरियस घेऊन चावटपणा करताय. अर्जुन म्हणाला, अगं बाई काही सांगता येत नाही हल्ली कोणाचं, कव्हर असतं वेगळं आणि आतमध्ये बघितलं तर भलताच माल असतो. आपण आत्ता समजायचं की आपला मुलगा आहे आणि नंतर कळायचं की तो शिखंडी आहे. ए आशू थांब रे, बघू दे केळ आहे की पपई. तशी मयुरी आता खूप लाजली. आशूला मात्र काही कळलं नाही आणि मयुरी म्हणाली, हलकट निर्लज्ज महानालायक. अर्जुनराव म्हणाले, आशू ही सगळी विशेषणं माझी आहेत बरं का, आणि माझी आई हा निबंध लिहिताना हा एवढा आजच संवाद सुद्धा त्यामध्ये टाकायचा, म्हणजे तुझ्या शाळेतही कळेल की तुझी आई किती विशेषण बहादूर आहे. आता तर मयुरीला काय बोलावं हे सुचेना. असा कसा हा बाबा गप्पच बसत नाही.
महाबिलिंद्र आहेत एक नंबरचे. ती कितीही गप्प बसायचं म्हणाली तरी तो काही गप्प बसत नव्हता. आणि आता पुन्हा अर्जुनराव तिची खोडी काढत म्हणाले, मी काय म्हणतो मयू, एकदा बघूया का याला दवाखान्यात नेऊन आणि मग घेऊन टाकूया आणखीन एक चान्स, वय आहे तोपर्यंत. एकदा वय झालं तर तुलाही सोसायचं नाही. ती त्याला ओरडून म्हणाली, गप्प बसा, तुम्हाला ना चान्स घेण्याचा चान्सच पाहिजे. तुम्हाला काय जातंय, मजा करून होताय मोकळे, इथं आम्हाला भोगावं लागतं. अर्जुनराव म्हणाले, मयू पण तुझ्यासोबत मी सुद्धा त्याला मोठं केलंय बरं का, असं सम नको समजूस की एकटीने त्याला वाढवलंय आणि आता त्याला ठेवण्याचा डेरा फक्त तुझ्याकडे आहे, त्याला मी काय करू? सगळं क्रेडिट स्वतःला घ्यायला जाऊ नकोस. आणि आता तिने पुन्हा गप्प बसण्याचंच ठरवलं, कारण यांच्याशी बोलायला लागलं की कधी कोणी जिंकलं आहे का? यांच्या शब्दाला शब्द वाढत जातो. आणि आता अचानक कोमलचा फोन आला, तो सुद्धा रॉयल लेडीज ग्रुपवर. मग मयुरीने कॉल घेतला आणि मितू म्हणाली, ताई अहो आपण किती दिवस झालं नाही भेटलो, आपण केव्हा भेटायचं? आत्ताच आमचं बोलणं झालं. मयुरी म्हणाली, अगं तुम्ही सांगा केव्हा भेटायचं ते, तेव्हा भेटूया. मेघा म्हणाली, मी सुट्टीचा वार पकडून सांगते हां. इतक्यात चैतन्य हळूच म्हणाला, मेघा अर्जुनच्या घरी भेटूया, वहिनी लय भारी बिर्याणी करतात. मेघा म्हणाली, बिर्याणीचा खर्च तुम्ही करणार का तर सांगते. चैतन्यनं डोकं खाजवलं आणि म्हणाला, बरं चल ठीक आहे करतो, पण बिर्याणी मात्र मयुरी बहिणीलाच बनवायला सांगायची, त्यांच्या हातची बिर्याणी वर्ल्ड बेस्ट असते. मग मेघा म्हणाली, मयुरीताई आपण येत्या संडेला तुमच्या घरी भेटूया आणि चैतन्याला तुमची हातची बिर्याणी खायची आहे. आणि ताई तुम्ही काहीही आणायचं नाही, सगळं तुम्हाला चैतन्य आणून देतील. मयुरी म्हणाली, अगं राहू दे, करते ना मी इथे, इथं काही कमी आहे तेव्हा. मेघा म्हणाली, नको ताई अजिबात नको, आपल्या रॉयल लेडीज ग्रुपच्या गेट टुगेदर पार्टीचा लाभ या रॉयल जेंट्सना पण मिळणार आहे की नाही, मग चैतन्य याचा खर्च भरतील, तुम्ही फक्त सामानाची लिस्ट पाठवा बरं. अर्जुन म्हणाला, या चैतन्याला मेघा काही सोडत नाही, आता चांगला पिळून पिळून धुवूनच काढते की नाही बघ ती त्याला. प्रमोशन होऊन जितका वर पगार वाढला ना त्याचा, तो असाच जातोय. मयुरी म्हणाली, एकाचा पगार खायला गेला तरी दुसऱ्याचा शिल्लक राहतोय ना, ते महत्त्वाचं. अर्जुनराव म्हणाले, पण अशी खोड मोडणारी बायको पाहिजे बघ, रणरागिणीसारखी. मयुरी म्हणाली, थांबा आता तुमची सुद्धा अशीच खोड मोडते मी. आता फोन चालू होता आणि त्यांचं असंच लुटूपुटूचं भांडण सुरू झालं आणि त्यातच अर्जुनरावांनी, तू खोड मोडणार का माझी? दाखव बरं मोडून. हे बघ मला तुझा किस घेण्याची खोड आहे, मग आता तूही घे माझा डबल किस आणि मोड माझी खोड, असं म्हणून तिचा किस घेतला सुद्धा आणि त्याचा आवाज सगळ्यांना गेला. आणि मयुरी म्हणाली, व्हा बाजूला निर्लज्ज कुठले. आणि फोनवरच ते सगळ्यांनी ऐकलं आणि सगळे हसायला लागले. आणि सचिन बेडरूममधूनच म्हणाला, अर्जुन अरे नाही ऐकायला आलं, पुन्हा एकदा पुन्हा एकदा. तसा अर्जुन म्हणाला, I have no problem, तुझ्या वहिनीला चालतंय का विचार.
मयुरी म्हणाली, गप्प बसा ना, जा बरं तिकडे. सचिन म्हणाला, काय यार अर्जुन, तू हरलास होय, आणखी एकदा होऊनच जाऊ दे, बघू कोण कोणाची खोड मोडतंय. अर्जुनराव पुन्हा एकदा सावटपणा करत तिच्याकडे तोंड घेऊन गेले. तसं मयुरीने डोळे मोठे केले आणि अर्जुनराव फोनमध्ये म्हणाले, सचिन तू बेडरूमच्या बाहेर ये, मी तुला किस करतो, असं म्हणून निघून गेले. आणि मयुरीने सुटकेचा निश्वास सोडला. मग मयुरी म्हणाली, सामानाची लिस्ट पाठवते मेघा, या रविवारी नक्की भेटूया. आता सगळ्यात लांब फक्त मितू होती आणि तीही येणार होती, त्यामुळे सगळेजण भेटणार होते दर रविवारी बिर्याणीच्या पार्टीमध्ये. चैतन्य पैसे पाठवायला लागला आणि मेघा म्हणाली, चैतन्य जास्त पैसे पाठवा, तंतोतंत पाठवू नका, राऊंड फिगर पाठवा आणि बिर्याणी एक्स्ट्रा करायची, म्हणजे घरीसुद्धा घेऊन जाता येईल. चैतन्य म्हणाला, ही बेस्ट आयडिया आहे, मी तेच म्हणणार होतो, मुरलेली शिळी बिर्याणी छान लागते आणि तीसुद्धा वहिनींच्या हातची, मग काही बघायलाच नको, कितीही खाल्लं तरी मन भरत नाही. मी तर असं म्हणणारच होतो की मी दोन डबे भरून घेऊन येणार घरी. मेघा हसून म्हणाली, मला ते माहीत आहे, म्हणूनच मी म्हणाले की एक्स्ट्रा बिर्याणीचे पैसे पाठवा. चैतन्य तिच्या डोक्यावर तिची पोलीस पी कॅप घालत म्हणाला, इन्स्पेक्टर मॅडम चला सोडतो तुम्हाला. ती म्हणाली, चला. चैतन्य म्हणाला, ए पण मी तुला सोडायला येतोय, पण तू मला अरेस्ट करणार नाहीस ना? मेघा हसली आणि म्हणाली, अरेस्ट तर तुम्हाला काही वर्षापूर्वीच केलं आहे की मी, मग आणखीन काय करू? मग चैतन्य म्हणाला, तेही बाकी खरं आहे, पण मेघा आता तू सुट्टी टाक आणि घरी बस, त्रास होतो ना गं प्रेग्नन्सीमध्ये ड्युटीवर जाण्याचा. ती म्हणाली, आणखीन थोड्या दिवसांनी टाकते, जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत ड्युटीवर जावंच लागेल, म्हणजे बाळ जन्माला आल्यानंतर जास्तीत जास्त दिवस त्याच्यासोबत राहता येईल ना मला. पण चैतन्य, अहो यावेळी पण मुलगी झाली तर काय करायचं? आणि चैतन्य म्हणाला, मग यापुढे त्या साल्यांवर एकही रुपया खर्च करणार नाही, इतरांना मोकळ्या मनानं खाऊ पिऊ घालत जा, म्हणजे आपलं चांगलं होतं, तुला मुलगा होईल असे म्हणाले ते भाडे मला, म्हणून मी इतका त्यांना खाऊ पिऊ घालतोय. आता मेघा हसली आणि म्हणाली, मग तुमच्या रॉयल गँगचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळेल, अजिबात काळजी करू नका. मग आता इकडे मयुरी म्हणाली, अहो माझी लिपस्टिक संपली आहे, तुम्हाला सांगायचंच विसरले. आणि अर्जुनराव म्हणाले, आता लिपस्टिक लावून कुठे मिरवायला जायचं आहे तुला? ती म्हणाली, असं का बोलताय, तुम्हाला आवडते म्हणून मी लावते, नाहीतर राहू द्या, नाही लावत. आणि अर्जुनराव म्हणाले, मला तर माझी बायको अशीच साधी सिंपल देसी लुकमध्ये आवडते, मग लिपस्टिक लावून कुणाला दाखवशील? आणि तिनं तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, राहू द्या, आता आणली तरी लावणार नाही मी. आणि इतक्यात अर्जुनरावांनी त्यांच्या खिशातून लिपस्टिक काढली आणि म्हणाली, बायको यावेळी ना थोडासा वेगळा शेड ट्राय कर. आणि ती म्हणाली, कशाला आणलीत, नको मला, मी कुठे सांगितलं तुम्हाला? अर्जुनराव म्हणाले, तेच तर, तू मला सांगत जाऊ नकोस बरं, मग मला राग येतो. मला जिथे कमी दिसतं तिथे मी आणत असतो ना, आणि मला कळतं सगळं, समजलं? मला कळलं होतं की तुझी लिपस्टिक संपली आहे म्हणून आणली की नाही मी.
ती म्हणाली, मग असं कशाला म्हणालात की कोणाला दाखवायची आहे लिपस्टिक लावून? आणि अर्जुनराव तिला मिठीत घेत म्हणाले, बायको तू अजून तुझ्या नवऱ्याला ओळखत नाहीस का गं? अगं असाच आहे मी. मला तुझ्यासाठी एक बेस्ट नवरा व्हायचा आहे. तुझी प्रत्येक इच्छा, तुझी प्रत्येक मागणी तू न बोलताही पूर्ण करायची आहे. आणि मयुरी थोडी हसली आणि त्याच्या मिठीत शिरून म्हणाली, अर्जुनराव तुम्ही फक्त बेस्ट नाही, वर्ल्ड बेस्ट नवरा आहात, म्हणून आता तुमचं बक्षीस देते. आणि तिने लाल भडक ओठ केले आणि त्याच्या गालावर तिच्या ओठांचा मार्क उमटवला. आणि अर्जुनराव म्हणाले, thank you, आता असंच सगळीकडे फिरणार. मग तो बाहेर निघाला तसं तिने त्याला पकडला आणि म्हणाली, अहो काय करताय हे, किती निर्लज्ज आहात हो तुम्ही. असं म्हणून हसून तिनं त्याचा गाल पुसून काढला. मग म्हणाली, आता बिर्याणीची तयारी करायची ना, पटकन साहित्याची लिस्ट देते, आणून द्या साहित्य. मग सचिन आणि अर्जुन साहित्य आणायला निघाले बिर्याणीचं. आज सगळी रॉयल गँग येणार होती अर्जुनरावांच्या घरी. रॉयल लेडीज आयोजित आणि चैतन्यने स्पॉन्सर केलेल्या बिर्याणी पार्टीमध्ये. आणि सचिन अचानक म्हणाला, ए अर्जुन, आय घातली. अर्जुन म्हणाला, काय झालं, इतका का दचकलास भूत बघितल्यासारखा? आणि सचिन म्हणाला, यार भूत परवडलं, पण ते राहुलचं कार्टून अजिबात नाही परवडलं. आणि नीतूची आठवण येऊन अर्जुनसुद्धा म्हणाला, आई शपथ सचिन ते बेलदार येणार म्हणजे आपल्याला आपले बॉडी पार्ट्स जपून ठेवले पाहिजेत. आणि सचिन खूप हसला आणि म्हणाला, पण अर्जुन यावेळी अभि आणि चैतन्यकडे त्याची सुई फिरवूया, ते पण काका आहेत की, त्यांनाही दोन चार लाता खाऊच दे. अर्जुन म्हणाला, ते ठीक आहे, पण आता आपणही आपली एक पूर्वतयारी करू. सचिन म्हणाला, कसली पूर्वतयारी? मग अर्जुनराव म्हणाले, डोक्याला एक हेल्मेट आणि खाली एक हेल्मेट घेऊनच येऊया, म्हणजे त्याच्या लातांचा प्रहार फेल जाईल, निदान जीवारी तरी लागणार नाही. तसा सचिन खूप खूप हसला.